हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. झाला का तुमचा चहा पाणी भाऊ बहिणींना? पूनम ताईचं तो का तिकडं चाललंय भात खायचं. रात्रीचाच भात होता भाऊ बहिणींना, तेच गरम करून चाललाय त्यांचं खायचं. पण इकडं तुमचं दाजी पण आहे तर.
नमस्कार.
चला भैया, रात्र भात खातोया. चांगला झाला.
रातचं खायचं आता मस्ती म्हणत होती, पण म्हणलं राहू दे. हाय सध्या सकाळचं. आता काय झालं, चहा केला होता त्यांना चहा पिलू, चहा ठोष्ट खाल्ले. मला म्हणले तुला नाही का, म्हणलं मला नको भात खायला, म्हणलं खावा तुम्ही. आता चाललो ना रक्त ही चेक करायला चालले. आता काय झालं, गोळ्या खाल्ल्यावर म्हणलं पडला पडल फरक, पण गोळ्यानं काय मला फरक पडलेलाच नाही. <coughs> परत बोटाने सुजल्या ते कोण बघा, या बोटात तर अंगठी रावलेली होती, कशी कशी काढली ती जीवाला माहिती. हे असं झालंय, काय झालंय तर देव जाण. आता मस्त आपण तोंडानेच म्हणतोय चिकन गुनिया चिकन गुनिया झालाय, चिकन गुनिया झालाय. पण विषय काय आहे माहिती आहे का, डॉक्टरनं दिली टेस्ट करायला आज रक्ताच्या रिपोर्ट, रक्ताच्या रिपोर्टमध्येच कळलं नेमकं काय झालं आणि काय नाही ते. आहे का नाही? कुठली कुठली टेस्ट दिली करायला?
किती वातावरण झालं.
सकाळी वाचली का नाही? ध्यानात नाही.
मेमरीतनं बाहेर निघालं.
दोन दिवस आले बा, दोन दिवस मी नाही पूर्ण भाऊ बहिणीनं काल ते दुपारनं आली पूनमताई. ते मला म्हणते चल तिकडं, मी तिला म्हणलं राहू दे, लावती ती इथंच सलाईन. म्हणलं मी थांबाय, मी खालीच बसते. बसली खाली भावा बहिणीनं, कारण की मला वर बसायला बी नाही जास्त असा स्टँड हे पण हातात धरायला येणार, दुखतंय मागले, चमकतंय चमक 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 नुसतं. पोही झाल्यावर कसं असं ठसठस करतं पूर्ण शरीर शिर आहे, तसं व्हायला लागलंय मला. आता हिला म्हणलं होतं मी लावते इथं सलाईन मी, पण तिचं म्हणणं
ए बाये बाये, एवढ्या लांबून काय उगाच नाचाय नाही आली मी इथं बाये.
ए ते मला म्हणजे अचानकच आली भाऊ बहिणीनं, तिचं माझं सकाळी काल बोलणं झालं होतं, तर ती काय म्हणली का म्हणजे मला काल ती न्यायलाच आली होती खरं तर, पण त्यात विषय काय झाला, पावसाने भिजत आलती ती कुरकुमच्या, कुरकुम कसं असतं
हो, कुरकुम पासून ती पार वर सांगवी पत्र पाऊस सपा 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 तोंडाला माझ्या असं रपाट लागत होत.
मग ती पावसात भिजत आली तुम्हाला सांगते. आणि ती आलती मला न्यायला, पण काल भिजून आल्यामुळे तुम्हाला सांगते मग ती गप बसली ह्याच्या खुर्चीवर. आणि सकाळपासून मग तिनं मला लावलंय चल
आणि चार वाजता इथं आलेले, जायचं कावा बारा वाजता जाऊ का?
तशी सणकी आहे निघाली की कवा पण निघते, पण मी नसती बाया निघाली काल तिच्याबरोबर, कारण की आपली तब्येत नाही बरोबर भावा बहिणीनं.
हा.
आणि आता माझं काय झालं विषय माहितीये का, आता इतक्या लांब गाडीवर तुम्हाला सांगते प्रवास करायचा स्कूटीवर म्हणल्यावर आहे ना मला थोडंसं हेच वाटतंय, कारण की काय होतंय माझा हातपाय आहे ना सुजतेत या, आणि हातपाय सुजले म्हणजे अर्ध्या रस्त्यात तुम्हाला सांगते नाहीच आपल्या त्या सण झाली गा गाडीवर, तर मग हिला अजून माझ्या माझ्यामुळं अजून हिला जास्त हे होणार म्हणजे धोका हे एसटी नव्हे म्हणजे एसटी दणका आपली जाते धक्का मुसकी घेत पूर्ण चेहरा हे पूर्ण चेहरा हे सुचतो.
एसटीने बसवून दे, एसटीने बसवून दे. हा.
मग नेमका थायरॉइडचा प्रॉब्लेम आहे का कशाचा आहे कसं काय मला कळना. लय अवतार म्हणजे दिसते अशी, पण माझी मला आहे ना त्रास होतोय. मग ती काय म्हणली इथं तर कोण आहे म्हणली करायला, ते दाजी कवर करणार आहे ते म्हणले आहे तिथं पोरी ही आहे त्या, मी आहे म्हणली चल कोण आहे तर बघाय. तिचं पण एका दृष्टिकोनातून बरोबर आहे बरं का भाऊ बहिणींना. आता कसं गड्या माणसात आणि बाया माणसाच्यात फरकच असतो किती केलं तर. आता मी तुम्हाला सांगते तुमचं दाजी राहून राहून तर किती दिवस घरी राहणार आहे, तर कामावर नाही राहू शकत. आणि गड्या माणूस काय करणार आहे, दवाखान्यात घेऊन जाणार, पण घरचं आहेच की खाणं पिणं हे झालं ते झालं. आता नवरा बायको असल्यानंतर ना त्यांची आई पण जरा दुर्लक्षच करणार होय, आणि पाणी हे घालायला. आणि तुम्हाला सांगते मग आपण नसल्यानंतर ना काय
तसं तर योगीला भूक लागत नाही बा बहिणीनं, जेवली नाही जेवली तरी काय नाही अडचण.
तसंच आपण पण असं तब्येतीकडे बघून कुणी म्हणत नाही ना की मला हे जेवत नसेल म्हणून.
अगं मी तुला चालवली कारण की सगळ्या भावा बहिणीला माहित आहे तुमच्या पूनमताईच्या इथं असं सलाईन असतं की आता सलाईन भरलं की घडीभरात डायरेक्ट डान्सच.
हा ती मग तिथं म्हणजे आता हो का काल तुम्हाला सांगते नाही ना म्हणत आपण पाच सहाशे रुपये घातलं दवाखान्यात आहे का ना,
हम्म
हम्म. पाचशे गेले, साडेसातशे.
सहाशे
एवढ्या ह्याच्यात योगी झणझणीत होऊन अशी नाचत असते हो का, अशी अशी
म्हणजे बघ की साडेतीनशे रुपये गोळ्या आणि दीडशे रुपये फी, साडेतीन चारशे पाचशे म्हणजे पाचशे रुपये गेलं काल. तरी पण काय फरक नाही पडला त्या गोळ्यांनी आपल्याला. तर म्हणलं की चला आधी तिथं जे काढायचं ना रक्ताचा रिपोर्ट इथं काढू, त्याचं काहीतरी निदान होईल. आणि मग ही म्हणली की अगं इथं डॉक्टर आमच्या इथं म्हणली चांगला आहे, तर शेवटी आहे का नाही दवाखान्यात जाय जाय दवाखान्यात जायचं तुला काही पाळी नाही येणार, आपल्या घरी डॉक्टर येते. तर घरी डॉक्टर बोलवून म्हणली की लावू चला. आणि तिथलं वातावरण म्हणजे कसं भाऊ बहिणीला फ्रेश, पूर इकडं तिकडं, परत आमच्या बहिणीचं पण बहिणी बहिणींचं चालतं दंगा मस्ती मस्ती असे मजाक हसून खेळून.
हसून खेळून. आणि सगळ्यात मोठं बिमारी घालवण्याचं दुखणं म्हणजे कसं आनंदी
आता आणि एकटं मा एकटेपणा माणूस असला की ते जास्त साधून दुखणं हे होता.
हे हा हॅवी म्हणजे नकारात्मक नकारात्मक ऊर्जा जास्त अटॅक करते, म्हणून सकारात्मक ऊर्जाकडे घेऊन चालली मी.
हा आता तसंच
सकारात्मक ऊर्जा नकारात्मक ऊर्जा बाहेर काढून सकारात्मक ऊर्जेत प्रवेश करायचा आहे. आणि तसं तर आपल्या घरातलं वातावरण एकदम आनंदी आहे, गणपती बाप्पा बसल्यात. आणि राहिली गोष्ट तर नवऱ्याची, तर माझ्या नवऱ्याला जसं नवऱ्याचं काय झालं, माग पडला होता नवरा आणि
नाही बऱ्याच भावा बहिणीच्या काल मला कमेंट आलत्या की तुझा दाजी तुला काय माहिती आहे का, पण तिला सांगितलं
हा थांबा, तर माग नवरा पडला होता, त्याच्या डोक्याला मार लागलेला आहे, त्याच्यामुळं ती नवऱ्याचं संतुलन कसं आहे बिघडतं. म्हणजे आता असा बोलल घडीत तसा बोलल घडीत तसा बोलल, त्याच्यामुळे मी नवऱ्यावर लक्ष देत नाही. आणि राहिली गोष्ट तर योगीला बोलायची, तर योगीला सांगितलंय की तू आहे ना एक तुझा बाप तुला बोलला म्हणून सोडून दे.
मी नाही एवढे भाऊ बहिणी विषय काय माहितीये का, होता जरा डोक्यावर मारही बसल्यावर माणसाला जरा फिटायल्यासारखं होतं.
हा,
होय
आता आपल्या बहीण भावंडाचं भांडणं झाल्यावर आपल्याला भाऊ बोलल्यावर कसं आपण विषय सोडून देतो, तसं आहे ना एक आपला कोणतरी सकावासा बाप किंवा भाऊ बोलला म्हणून ऐकायचं आणि सोडून द्यायचं.
हा
नवरा म्हणला ना योग्य तुला एक गदाळ आहे, माझा नवरा म्हणला ना ए तुला बाय बेकार बाय माझ्या बायकोला फितावती, तर म्हणायचं हो पप्पा किंवा दादा हो बराबर आहे तुमचं, तुम्ही खरे आम्ही खोटे.
होय भाऊ बहिणी लय हसावते पूनम ताई, हसायला सुद्धा पायात एवढी एनर्जी नाही काय तुम्हाला सांगायचं, दुखतंय सगळं माझं, हसलं तर असं शिरा नुसते असे होते ते दुखते ते माझ्या. तर ते हा
आता माझी तर योग्य, माझी तर कुठं जाण्याची अपेक्षाच नाही आता, मला तर टाकून झोप वाटायला.
झोप मग. काल तुम्हाला सांगते, काल जशी पूनम ताई आली का नाही, मग तिला दुपारपासून आहे ना मला, मग मी झोपली नाही ना, गोळ्या खाल्ल्या मग मी झोपली नाही, त्यामुळं पण असं ताप जरा अंगात चढला नाही माझ्या. दुपारपासून जे आम्ही दोघी बसलो बोलत, की मग संध्याकाळी गेले आमच्या सासूबाईने बोलावलं होतं पूनम ताईला, गेली तिकडे ती पडल. आले सर मोबाईल मध्ये तोंड बारीक मोठ
अगं बाया कुठं कुठली खुर्ची,
बारीक मोठं बारीक मोठं होतं तरी मोबाईल.
भाताने फुगली आता उपाशी.
चहा लगेच भात खाल्ला ना, त्यामुळं चहा केला तर तिनं मस्तपैकी गरम गरम तुमच्या दाजीला जाऊन ठोस दूध आणलं होतं, त्यांना दूध ठोस्ट आणायला लावलं होतं, आणलं त्यांनी. चहा केला. परत रात्री जी मी भात बनवला होता का नाही, त्या दोघांना म्हणलं खावा आता नाश्ता, त्यांनी म्हणजे गरम करून खाल्ला. मला काय मला खा म्हणलं, मला काय नका म्हणलं. दुखणं लय बेकार, दुखणं यावं नाही कधीच माणसाला. दवाखान्याची पायरी झाली नाही नाही माहिती, दीड महिना कंप्लीट झालं माझ्या मागं दुखणं लागलं. जसं माझा पाय जे चमकायला लागला का नाही, तसं ती साडेसाती जी माझ्या मागं लागली, दुखणं काय हटा नाही माझं.
आणि दिसते अशी पण तुम्हाला सांगते नुसतं थरथर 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 कापतंय.
वातावरण आज बी पावसाचं आहे बरं का.
हा गणपती बाबा तरी मी म्हणते गणपती बाप्पा म्हणजे गौराया गौराया आहे त्या ग.
अगं पाऊस येत असल्यावर लय बेकार नुसतं सपा सपा तोंडाला गाडी चालवायला लागते.
गौराया दिवशी तर हमखास पाऊस येतोच.
सप सप माझं तोंड ना तोंड सडाकलंय काल पावसाने.
जाताना
दग नुसतं दगड फेकून मारल्यावानी लागत होत.
चिरतो कसं आहे बाबा
जाताना
या अंगातली तर रक्त सुद्धा काढून देऊ वाटत नाही, इतकं कमजोर झाल्यावर झालेलं. किती सुया टोचून घ्यायची, काहीच नाही फरक पडला.
गोळ्या गोळ्या काय फरक नाही पडला.
उठायला सकाळी येत होतं का मला ही असं मोठे होती, जसं मला काल झालं तसंच परत आज बी झालं. मोठ्या झाका नाही नुसते शिर असं हाडकं धरून दुखतंय, चमाकतंय चमा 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 चमा. हो चला मग भावा बहिणींनो मोबाईल हातात यायला ग.
पर्वत से काली योगी टकराई, पानी में योगी ने आग लगाई, आग लगाई, आग लगाई, आग लगाई.
तोंड मोठं तुझं.